बंजारा समाजाच्या लढाईमध्ये मी सदैव सोबत असून बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे, असं विधान बीडमधील बंजारा समाजाच्या मोर्चामध्ये Dhananjay Munde यांनी केलंय. जोपर्यंत बंजारा समाजाला एसटी मधून आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत लढा सुरूच असेल, असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय.
प्रत्येक संघर्षात मी तुमच्या सोबत. या beed जिल्ह्याच्या वाडी वस्ती तंडाच्या विकासामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत थांबणार नाही जोपर्यंत यश मिळत नाही. आणि सरकारला सुद्धा आम्ही विनंती करून या बाबतीत निर्णय घेण्यासाठी आग्रही राहू. आपण सहम एक छे, सहम सोबत लढेन आणि हे लढा अंतिम टप्पे ले जावाच सदैव मैं તમાર सोबत છું.
मी काय Dhananjay Munde काय बोलले मला माहीत नाही आहे, पण शेवटी असं की प्रत्येकाला आपापल्या न्यायिक मागण्याच्यासाठी लढा देण्याचा अधिकार आहेच ना, तो घटनेने दिला अधिकार प्रत्येकाला. आता ती काय कोणी काय भूमिका मांडतं, त्याच्यामध्ये काय न्यायालयाचं कुठे ते बसतं आहे, कोणी काय त्याच्यामध्ये काय विचार केलेला आहे, म्हणून मी प्रत्येकाच्या मागण्यासंदर्भात मी त्याच्यावर बोलणं उचित नाही ना.
पण तुम्ही प्रयत्नशील आहात का सरकार म्हणून?
ते शासन म्हणून तर शासनाला राज्याच्या एकूण सर्वांगीण विकासाचा विचार करावाच लागतो ना. माननीय मुख्यमंत्री त्या संदर्भात बोललेले आहे.
Zee 24 Taas.